विवस्त्र अंघोळ का करू नये? शास्त्रात आंघोळीबद्दल काय नियम सांगितले? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विवस्त्र आंघोळ करण्यास शास्त्रात का निषिद्ध आहे? श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं आहे की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता, वरुण देवता यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. विवस्त्र आंघोळ केल्यास वरुण देव रागावू शकतो. आंघोळ करताना तुम्हाला असे वाटत असेल की बंद खोलीत तुम्हाला कोणी पाहत नाही तर ते चुकीचे आहे, कारण देव तुम्हाला सर्वत्र पाहत आहे. जर तुम्ही नग्नावस्थेत आंघोळ करत असाल तर ते प्रामुख्याने पाण्याची देवता वरुणचा अपमान करण्यासारखे आहे. नग्न आंघोळ केल्याने पाप होऊ शकते आणि आर्थिक आणि शारीरिक नुकसान होऊ शकते. नकारात्मकता शरीरात प्रवेश करते. जर तुम्ही नग्न अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय आंघोळ केली नाही तर ते तुमच्यासाठी चांगले राहील. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही नग्न स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी नग्न होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते.